आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल युवा कर्म न्यूज अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी अतिशय आनंदाची भावना आहे कारण फार असं सहजासहजी कोणाला साध्य होत नाही माझ्या एकंदर नशिबाने किंवा माझ्या एकंदर केलेल्या कष्टाचं हे चीज झालं असं मला वाटतंय आणि मी ते कुठेतरी पूर्ण झालं हा माझ्यासाठी फार आनंदाची गोष्ट झाली माझ्यासाठी फार अभिमानाची गोष्ट असं मला स्वतःलाच वाटतं आहे कारण हा पुरस्कार फार मोठा आहे आणि हा पुरस्कार मिळणं म्हणजे मी आत्तापर्यंत केलेल्या धडपडीचं मी आत्तापर्यंत केलेल्या कामाचं कामाची कुठेतरी पावती मिळाली असं मला वाटतंय त्यामुळे मला झालेला आनंद हा अवर्णनीय आहे असं मी म्हणेन साहेब एक मुद्दा हा आहे की सामाजिक जाणवांच्या सामाजिक जाणवांमधून तुम्ही विनोदातून त्या सगळ्या सामाजिक जाणीवांची कसं मागे काय सामाजिक सामाजिक जाणीव हा असतील कदाचित सामाजिक जाणीव झाल्या असतील पण माझा उद्देश फक्त एक एकच होता की कॉमेडी करणे की लोकांना जास्तीत जास्त आनंद देणं लोकांच्या चेहऱ्यावर हसू फुल फुलले फुटलेलं मला बघणं हा माझा मकसद होता जास्तीत जास्त आणि तो मी साध्य केला असं सा मला वाटतंय तुम्ही चित्रपटातील हिरो आहात अलीकडच्या काळात सीमेवरच्या हिरोची देखील चर्चा आहे कुठल्या सीमेप्रशन सिंधू काय त्या हिरोबद्दल माझ्यावर चर्चाच होऊ शकत नाही ते, ते कुठे हो ते खरे हिरो आहेत आम्ही पडद्यावरची हिरो आहोत त्यामुळे ते त्यांच्याबद्दल आमची चर्चा ही करणे फोलच आहे म्हणजे त्यांच्यात जवळपास सुद्धा आम्ही पोचू शकत नाही अर्थात अर्थात सगळ्यांना माहिती आणि ते खरं सुद्धा आहे तेव्हा ते ग्रेट आहेत लोक ते आहेत म्हणून आम्ही आहोत राबवलेल्या ऑपरेशन सिंगर झालेली आहे ले ले क्या बात ना पूर्ण केलेली आहे ती एक एक असं एखादं बदला घेतलेला आहे हे खरंच आनंदाची गोष्ट म्हणजे लोकांना त्यामुळे थोडासा दिलासा मिळालेला आहे तुम्ही त्या दिवशी नव्हता तुमचा रोल जगात कोणीच करू शकत नाही नाही म्हणजे खरोखरच फार आनंद होतो आहे आमच्यासाठी फारही अभिमानाची गोष्ट आहे की आज जेव्हा आम्ही तिथे बसलो होतो मी माझे दिन होते बरोबर माझं पुतळ्या माझे मेवणे आणि एक त्यांचं कुटुंबीय हो म्हणून आम्ही जेव्हा त्यांना पुरस्कार दिला गेला उभे राहून ज्या टाळ्या वाजवल्या अक्षरशः डोळ्यात पाणी आलं कारण देशातला हा एक सर्वोच्च पुरस्कार आहे आणि तो आपल्या माणसाला मिळाला त्यांच्या इतक्या वर्षांच्या सगळ्या मेहनतीचं त्यांनी एकाग्र एक चित्तानी जे काही त्यांचं काम केलं ना त्याची ही पोचपावती आहे आणि अशोक नेहमी म्हणतात की त्यांच्या सगळ्या पुरस्कारांचामध्ये सर्वात मोठा वाटा त्यांच्या प्रेक्षकांचा आहे त्याच्यामुळे हा पुरस्कार त्या प्रेक्षकांसाठीच आहे असं आम्हालाही वाटतं कारण प्रेक्षकांनी नेहमी त्यांच्यावरती खूप प्रेम केलं आणि डोक्यावर घेतलं कारण आर्टिस्ट कितीही काम करत असला तरी ते बघणारे प्रेक्षकच त्याला मोठे करत असतात म्हणून